थांबा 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 साहेब, निवडून आले म्हणून झाडावर चढू नका आणि जनतेला हलक्यात घेऊ नका. काँग्रेस लोकांनी खूप, काँग्रेसच्या काळात खूप लोकांनी पैसा कमावला असं नाही, खूप श्रीमंत झाले, सरपंचसुद्धा करोडपती होऊन गेले. म्हणून जनतेनं काँग्रेसला धडा शिकवला कायमस्वरूपीचा आणि BJPला निवडणूक लढून म्हणजे निवडून दिलं. आता BJPनं खूपच झाडावर चढून उड्या मारत होती, हवेत मोठ्या मोठ्या गप्पा मारत होती, म्हणून जनतेनं पुन्हा एकदा धडा शिकवला आणि काँग्रेसला पुन्हा एकदा चान्स दिला. तर ज्या नेत्यांना चान्स दिला आहे तर त्या नेत्या लोकांनी एकच लक्षात ठेवा, विकास कामाला हाती धरून जनतेचा विकास करा. आता जनता जागृत झाली आणि लोकशाहीचा पुन्हा विकास झाला आहे. यांच्या घाणेरड्या राजकारणामुळं 33 कोटी लोकांनी मतदान केलेलं नाही. जर केलं असतं तर विचार करा, कोणतं म्हणजे विचार करा, ज्या लोकांनी मतदान केलं नाही त्या लोकांच्या मनात राजकारणाविषयी काय असेल आणि जर त्यांनी मतदान केलं असतं तर कोणता पक्ष कुठं असतं हे लक्षात घ्या. तर निवडून आले तर पहिल्यासारखं आता काही राहिलेलं नाही. जनता आता हुशार झाली आहे आणि विचारपूर्वकच मतदान करते. जनतेला हलक्यात घेऊ नका. जनता कोणालाही वरती नेऊ शकते आणि कोणालाही खाली आणू शकते. त्यामुळं आता विकास कामाला गती द्या आणि निवडून आले तर झाडावर चढू नका, कारण 20-25 वर्षसुद्धा काही लोकांनी पद भोगूनसुद्धा गावाला रस्ते झाले नाही, हॉस्पिटल झाले नाही. म्हणून विचारपूर्वकच आता कामाला लागा आणि एवढा व्हिडिओ व्हायरल करा की जे आता हवेत आहे ना त्यांना सांगा हवेत राहू नका, जनता केव्हाही खाली आणू शकते. मग जमिनीवर राहून जमिनीच्या लोकांचेच कामं करा, स्वर्गातल्या गप्पा मारू नका.